नमस्कार, मी सौ वनिता संभाजी जांगळे, जांभुळवाडी पेठ, जिल्हा सांगली येथून. मनस्पर्शी समूह परिवाराचे मार्गदर्शक माननीय राजेश नागुलवार सर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य स्पर्धेत मी माझ्या कवितेचे सादरीकरण करत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे दोन वेण्या. खांद्यावर रुळणाऱ्या दोन वेण्या, थोड्या वेड्या थोड्या शहाण्या. खांद्यावर रुळणाऱ्या दोन वेण्या, थोड्या वेड्या थोड्या शहाण्या. हिलती डुलती चाल धरतात, अल्लड वयाची साक्ष देतात. हिलती डुलती चाल धरतात, अल्लड वयाची साक्ष देतात. जितक्या बालिश तितक्याच अल्लड, जितक्या बालिश तितक्याच अल्लड, उडत्या चालीची धरतात पकड. कधी आकाशाला होती ठेंगण्या, कधी आकाशाला होती ठेंगण्या, खांद्यावर रुळणाऱ्या दोन वेण्या, थोड्या वेड्या थोड्या शाण्या. झुलतात वाऱ्याच्या झोतावरती, झुलतात वाऱ्याच्या झोतावरती, अडीत उंबरट्याच्या जरा थबकती. झुलतात वाऱ्याच्या झोतावरती, अडीत उंबरट्याच्या जरा थबकती. हसऱ्या बोलक्या जरा लाजऱ्या, केसांच्या बटीत वळून फेऱ्या. हसऱ्या बोलक्या जरा लाजऱ्या, केसांच्या बटीत वळून फेऱ्या. घाबरल्या नजरेत सावध खऱ्या, घाबरल्या नजरेत सावध खऱ्या. खांद्यावर रुळणाऱ्या दोन वेण्या, थोड्या वेड्या थोड्या शाण्या. रुबाब त्यांचा पहा आगळा, रुबाब त्यांचा पहा आगळा, रिबिनीत गुंतला साज वेगळा. रुबाब त्यांचा पहा आगळा, रिबिनीत गुंतला साज वेगळा. किती किती घट्ट आवळल्या, किती किती घट्ट आवळल्या, वाढत्या वयाचे भान राहण्या. किती किती घट्ट आवळल्या, वाढत्या वयाचे भान राहण्या. खांद्यावर रुळणाऱ्या दोन वेण्या, थोड्या वेड्या थोड्या शहाण्या. दिसतात ऐटदार चालीत कोवळ्या, दिसतात ऐटदार चालीत कोवळ्या, अल्लड वाटेवर मनात भोळ्या. दिसतात ऐटदार चालीत कोवळ्या, अल्लड वाटेवर मनात भोळ्या. वसा संस्कृतीचा गुंफत आल्या, वसा संस्कृतीचा गुंफत आल्या. खांद्यावर रुळणाऱ्या दोन वेण्या, थोड्या वेड्या थोड्या शाण्या. खांद्यावर रुळणाऱ्या दोन वेण्या, थोड्या वेड्या थोड्या शाण्या. धन्यवाद.